आपण पालकचा एकदम टेस्टी नाश्ता बनवणार आहोत आणि पालकमध्ये भरपूर प्रमाणात आयरन असतोय, तर पालक हा आपण खाल्लाच पाहिजे, लहान मुलांच्या हेल्थसाठी पण चांगला आहे. आणि पालक सहसा खायला खात नाही आहेत कारण त्याचा असा उग्र वास वगैरे येतो म्हणून. तर आज आपण त्याचा जरा वेगळ्या पद्धतीने एकदम टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. तर इथे मी अर्धी जुडी आहे पालकची, नुसते पानं पानं घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत मीठ पाण्याने. आणि आता आपण त्यांना थोडे शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे जो त्यांचा उग्र वास वगैरे असतो तो निघून जाईल. तर इथे 5 मिनटं मी शिजून घेते. इथे थोडीच बॉईल केली आहे, जास्त बॉईल करायची नाही आहे, नाहीतर त्याच्यातलं सगळं आयरन निघून जाईल. आणि आता आपण हिला थंड करून घेऊया. आता हा पालक थंड झाला आहे, तर आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामधनं फिरून घेऊ. त्याच्या आधी आपण इथे मी जो पालक बॉईल करून घेतलाय ते आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, एक हिरवी मिरची, थोडंसं लसूण, 1 इंच आल्याचं तुकडं आणि थोडासा पुदिना. आता आपण हे सगळं मिक्सरमधनं फिरून घेऊ. आणि पुदिना कोथिंबीरमुळं जे पालकचा जो टेस्ट किंवा जो वास आहे, उग्र वास, तो येणार नाहीये. आणि थोडासा पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरमधनं एकदम स्मूथ पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची. छान असा स्मूथ पेस्ट तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर हा साईडला ठेवू. आता इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं आपण आधी तेल टाकून घेऊया. आणि तेल हा कढईला असा व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि लगेचच त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. आणि मोहरी छान तडतडली, लगेच कढीपत्ता आणि 1 चिमटी इतकं हिंग, हे सगळं असं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं. आणि आता आपण जो पालक आणि कोथिंबीर वगैरे जो पेस्ट बनवून घेतलाय तो टाकून घेऊया. 1 मिनिट याला परतून घ्यायचं आहे. आता हा 1 मिनिट परतून झालाय, तर त्याच मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी टाकलंय. आपल्याला आधी पाणी टाकूनच घ्यायचं आहे. 1 ते 1.5 ग्लास इतकं मी पाणी टाकलंय. आपल्याला नाश्ता किती बनवायचे त्याच्या हिशोबाने आपण हा पाणी ना हे टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
किंचितशी साखर टाकायची आहे, म्हणजे आपण जो रेसिपी जी बनवणार आहे तिला छान असा थोडासा गोडसर, असा जास्त गोड नाही आहे पण थोडासा टेस्ट येईल. आता याला छान उकळी आली आहे, तर मी ते 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणताही चालेल आणि तो आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. मी इथे 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि जर तुम्हाला वाटलं की पाणी कमी वाटतो तर तुम्ही थोडा याच्यामध्ये गरम पाणी टाकून ॲडजस्ट करू शकता. तर तुम्ही पाहू शकता इथे छान असा हा बनून झालाय. थोडासा अजून 2 मिनटं ठेवूया. इथे हा बॅटर पॅन सोडतो, म्हणजे हा बॅटर आपला तयार झालेला आहे. तर आपण आता ते एका परातीमध्ये ताटामध्ये काढून घेऊ. याच्यामध्ये आपण काढून घेऊया आणि याला थंड करून घेऊ थोडं. आता हा बॅटर थंड झालाय, आपण थोडासा याला मळून घ्यायचा. असं एक गोळा आपण जसं कणिक मळतो तसं थोडासा आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. हाताला तेल लावून घ्यायचा आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण हे करून घ्यायचे. थोडेसे दाबायचे आणि बनवणार आहोत आपण मेंदूवडे, पालकचे मेंदूवडे. सहज असे झटपट आणि टेस्टी तयार होतात. या पद्धतीचे आपण सगळ्या आधी बनवून घेऊया. आणि एका साईडला मी तेल पण गरम करायला ठेवलं आहे. एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे आपले मेंदूवडे बनतात. तर मी सगळे मेंदूवडे आधी बनवून घेते. इथे सगळा नाश्ता आपला तयार झाला आहे. आता एका साईडला गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलं आहे, तर चला तळून घेऊया. तर तेल गरम झालं आहे, आपण लगेचच हा नाश्ता सोडून घेऊ आणि कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे सोडायचे आहेत.
आणि लगेच उलट करायचे नाही आहेत, एका साईडला 2 मिनटं होऊन द्यायचे. आणि तेल छान गरम करायचं आहे कडकडीत आणि मीडियम टू फास्ट गॅसवर तळून घ्यायचे. आणि रेसिपी एकदम नवीन आहे आणि पौष्टिक रेसिपी आहे. एका साईडनं 2 मिनटं झालेत, आपण त्यांना या काट्या चमच्याच्या सहाय्याने उलट करून घेते. आणि दुसऱ्या साईडनं पण यांना छान असे तळून घ्यायचे. पुन्हा यांना उलट करून घेऊ. 5 मिनटं एका साईडनं झालेत, आता पुन्हा यांना 5 मिनटं दुसऱ्या साईडनं तळून घेऊ. आणि तळून झाले कसे समजायचे, तर ह्या तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या की समजायचं तळून झालेत. मस्त असे तळून झालेत, काढून घेऊया. आणि ठेवण्यासाठी मी प्लेटमध्ये टिश्यू घेतलेला आहे, म्हणजे एक्स्ट्राचा जो ऑइल असेल तो निघून जाईल. नाही ते एकदम क्रिस्पी असा आपला नाश्ता तयार आहे. तर याच पद्धतीने मी बाकीचे पण आता आपण तळून घेऊया. तर इथे आपला सगळा नाश्ता तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता दिसतो तर किती सुंदर आणि त्यापेक्षा चवीला अप्रतिम आहे. तर एकदा नक्की करून बघा ना. आजची रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, म्हणजे तेही बघून पटकन ही रेसिपी करून बघतील आणि आवडली तर लाईक करा. तर तुम्हाला मी दाखवते किती क्रिस्पी झालेत ते. आवाज तुम्ही ऐकू शकता, पाहू शकता. आणि आतपर्यंत ते छान शिजलेत पण. आणि आपण हे टोमॅटो केचप सोबत खाऊ शकतो. तर असे हे बनवून तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. आणि पालक आहे म्हणजे पौष्टिक आहेत, तसं मुलं तर पालक खात नाही, तर प्रवासामध्ये कधी जाणार असाल तर ते प्रवासामध्ये तुम्ही बनवून नेऊ शकता. एकदा नक्की करून बघा आणि जर बनवले तर कमेंट करून मला नक्की सांगा कसे झालेत ते, आणि तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शहरातून रेसिपी पाहता तेही सांगा, म्हणजे मला तुमचा धन्यवाद करता येईल. आणि रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.